विजापूर रोड मध्यवर्ती गणेशोत्सव मंडळाच्या वतीनं केअर हॉस्पिटल सैफुल ते विजापूर नाका या मार्गावरील रस्त्याच्या दुभाजकामध्ये वृक्षारोपण करण्यात आलं.
विजापूर रोड मध्यवर्ती गणेशोत्सव मंडळाच्या वतीनं केअर हॉस्पिटल सैफुल ते विजापूर नाका या मार्गावरील रस्त्याच्या दुभाजकामध्ये शोभेच्या झाडांचं वृक्षारोपण रविवारी करण्यात आलं. या दुभाजकामध्ये 200 झाडं लावून त्यांचं वेगवेगळ्या संस्थांमार्फत संगोपन करण्याचा संकल्प यावेळी करण्यात आला. या कार्यक्रमाचा शुभारंभ डॉक्टर वैजीनाथ कुंभार आणि डॉक्टर मल्लिकार्जुन तरनळली यांच्या हस्ते रोप लावून करण्यात आला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन आणि प्रास्ताविक विजापूर रोड मध्यवर्ती गणेशोत्सव चॅरिटेबल ट्रस्टचे सचिव विश्वनाथ आमणे यांनी केलं. या प्रसंगी विजापूर रोड मध्यवर्ती गणेशोत्सव चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष सुभाष चव्हाण, उत्सव अध्यक्ष अण्णप्पा सतुबर, विश्वस्त माजी आमदार शिवशरण पाटील बिराजदार, विजय शाबादी, अमोल उंबरजे, डॉक्टर प्रशांत दौंड, निवृत्त शिक्षण विस्तार अधिकारी अशोक भांजे, लायन्स क्लब सोलापूर मेट्रोच्या अध्यक्षा शलाका कुलकर्णी, शिवशिंपी समाज अध्यक्ष शिवानंद नसली, सिद्धराया होर्तीकर, चितली सर, उमेश येळसंगी, जमखंडी सर, स्वाती पुंजाळ, सुरेखा गोब्बूर, मधुमती चाटे, ज्योती केगावकर, माधुरी यादव, उपाध्यक्ष नागेश बिराजदार, माजी अध्यक्ष महेश देवकर, महेश घाडगे, मनोज देवकर यांची प्रमुख उपस्थिती होती. शेवटी सचिव प्रसाद गाजरे यांनी आभार मानले. केअर हॉस्पिटल इथं पार पडलेल्या कार्यक्रमात महिलांवर होत असलेल्या अन्याय अत्याचाराचा निषेध आणि धिक्कार करण्यात आला. महिलांवर अत्याचार करणाऱ्या व्यक्ती आणि प्रवृत्तींविरोधात एकजुटीनं लढा देण्याचा संकल्प सर्वांनी करून प्रतिज्ञा घेतली. या कार्यक्रमाला केअर हॉस्पिटलच्या सर्व कर्मचारी वर्गाचं सहकार्य लाभलं.